नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि हा व्लॉग आणि तालमीचा व्हिडिओ तालमीचा व्हिडिओ भरपूर दिवस झाला आपण बनवलेला नाही. आज आपण कंदरच्या तालमीत आलो, वस्ताद पहलवान उमेश दा काका इंगळे यांच्या तालमीमध्ये. आणि पहाटे पहलवान गेल्यात ग्राउंडवर प्रॅक्टिसला आणि काही पहलवान आहेत तालमीत आहेत सराव करायला. आणि आजच्या व्हिडिओतनं आपण हे तालमीबद्दल माहिती घेणार आहोत आणि थोडं पहलवानांची प्रॅक्टिस पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला. छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुल कंदर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या तालमीला आज आपण भेट देण्यासाठी आलो. काल इकडंच आलेलो आणि संपूर्ण पहलवान आहेत, काही मोठ्या जोडीतील पहलवान आहेत, यांच्या मातीमध्ये प्रॅक्टिस चालू आहेत आणि इकडं मॅटवरनं वगैरे परत ग्राउंड प्रॅक्टिस ह्या पहलवानांची झालेली आहे. एकंदरीत सर्व उपस्थित आहेत, कोच सर पण आहेत. पहलवान, तुम्ही ह्याच गावचं का बाहेर गावचं काय?
नाही, कविटगाव.
बरं, काय वाटतंय तालमीत आता कुस्त्या चालू असतील?
हां.
काल कुठं होती कुस्ती काय?
काल ह्याला वांगे.
कितवीला आहे?
सातवीला.
सातवीला आहे. पहलवान तुम्ही?
पाचवीला.
प्रॅक्टिस वगैरे घेतात ना व्यवस्थित? तुम्ही पहलवान कितवीला आहे?
सातवीला गेलो.
संपूर्ण लहान पहलवान आहेत. पहलवान नाव काय?
येस सुरवशी.
गाव?
विठ्ठलवाडी.
बरं, यांना ब बऱ्याचदा बघितलं मी कुस्तीमध्ये, कुस्तीला चांगला आहे देव. आता तुम्ही मेस आहे का हातानं जेवण करताय?
हातानं.
जमतंय सगळं?
हां.
नक्कीच. आणि इथं बरेचसे मोठे पहलवान आहेत. आता यांची प्रॅक्टिस चालू होती मातीमध्ये, तर परत आपण थोडं प्रॅक्टिसचा व्हिडिओ घेऊ आणि यांच्याबद्दल थोडं जाणून घेऊया. मोठे पहलवान जे आहे तुम्ही मैदानी कुस्तीमध्ये त्यांना बघितलेलंच आहात. पहलवान तुमच्याबद्दलच सांगा, यावर्षी महाराष्ट्र केसरीला खेळलात काय?
नाही नव्हतं.
आता मैदानीच चालू आहे.
हो.
बरं, काल कोणाबरोबर कुस्ती, आज आहे का मैदान वगैरे?
आहे की.
हां हां. तुमचं संपूर्ण नाव आणि गाव सांगा, म्हणजे थोडक्यात परिचय.
आम्ही जगदाळे, गाव हिसरे,
हं. हं, हं.
इथं तालमीत कंदरमध्ये असतो.
हां हां. थोडं मोठ्या नावाचा पहलवान तुमच्याबद्दलच सांगा.
हनुमंत काळे, माझं गाव अकोलगाव, तालुका माढा, तालीम कंदर.
हं, हं. हं. पहलवान तुमच्याबद्दल.
संकी शिंदे, गाव बाळोणी.
हां हां हां.
योगेश खोत, गाव वेताळवाडी.
हां हां.
संकेत सावंत, कोळेगाव.
बरं, पहलवान
गौरव सावताडे, राशी.
राशीन. पहलवान
भैया धुमाळ, अर्जुननगर.
पहलवानाला बऱ्याचदा तुम्ही कुस्ती मैदानामध्ये बघितलं असेल. बरेचसे चांगल्या कुस्ती आहेत आणि संपूर्ण पहलवान आहेत. कोच सर आहेत, कोच सरांकडनं जाणून घ्या. वस्ताद, आता सांगायचं झालं तर आहे ना, इथलं तालमीसाठी खूप चांगलं पोषक वातावरण आहे, कारण उजनीचं धरण जवळ आहे, त्यामुळे उन्हाळ्यात असं ऊन वगैरे काय नसेल या भागात.
हा, पोषक. काय नाही, काय नाही.
म्हणजे ऊन जाणवतच नाही.
हां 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 आता तुम्ही मातीतली प्रॅक्टिस घेताय का मॅटवर घेताय?
मी मातीत घेतो आणि एक हरियाणाचं कोच आहेत आमचं, हरियाणाचं कोच मॅटर असते ते.
बरं. हां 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 आता मुलं किती आहेत तालमी तिथं?
हां, मुलं ते एक शंभर ते प एकशे पाच आहे ते.
बरं. आता यातली लहान मुलं आहे यांना मग मेस वगैरे असं काय आहे का?
नाही, मेस नाही, मेस नाही.
मग पार्टनर वगैरे?
समजे पार्टनर त्यांच्या पार्टनर हाताने करून खाणार, मेस नाही काय नाही.
बरं बरं. हां हां. आता किती आहेत मुलं तालमीत?
आत्ता चालू लाग म्हणजे सीझनला काय गावाकडल्या कुस्त्याला गेली ती, काय काय कुस्त्यावरून आली ती.
हं, हं, हं. हं, हं.
आता आहे ती पोर एक नव्वद आहे ती.
बरं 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 आहेत, चांगले आहेत.
हां हां.
ठीक आहे. आता संपूर्ण हे पलवान आहेतच. इथं दुकान जवळच आहे, पलवानांना खरेदी वगैरे करण्यासाठी फळ वगैरे दिलं जातंय. आणि इकडं तालीमच आहे. तर पलवानाने अंडी आणि केळी घेतलेलं आहे. हे पलवान, दर असते का व्यवस्थित?
हां,
दर असते काय? कसं डझन आहे?
साठ रुपये.
साठ रुपये.
हां,
महागाई का स्वस्त आहे?
मापात आहे.
मापात आहे. ठीक. वस्ताद उमेश काका इंगळे प्रॅक्टिस घेत आहेत तालीममध्ये. सर्व पलवान. दमली. आता पलवानांच्या इथं मातीत लढती असणार आहेत, प्रॅक्टिस असणार आहे. काही मोठे पलवान उतरलेले आहेत आखाड्यात. चालू करा वस्ताद लगेच. आता इथं प्रॅक्टिस चालू आहे, लढती चालू आहेत आणि इकडं काही पलवान आहेत उपस्थित.
बोट सोड, बोट सोड, कर. बसू नको, उठून उठून राहू नका. सोडा. टाका शिवाय, टाका शिवाय, चल शाबास शाबास. टाकला की.
तालमीचे वस्ताद उमेश काका इंगळे वस्ताद आहेत आणि प्रॅक्टिस घेतलेली आहे. वस्ताद, प्रथम तुमच्याबद्दलच सांगा, कारण की तुम्ही कमी वयामध्ये ही तालीम उभा केली आज, त्याबद्दल मला सांगा.
नमस्कार. तालीम मी स्वतः दहावीपर्यंत गावातच तालीम केली.
हां हां
दहावी झाल्यानंतर तिथून पुढं आटपाडीला मी तालमीत होतो.
बर.
आटपाडीत गेल्यानंतर तिथून परत शेवट कुर्डवाडीत आलो. पण तालीम असं करायचं म्हणलं सर की त्यावेळेस घरची परिस्थिती थोडी बेताची होती. असं बाहेर जाऊन राहायचं म्हणलं की घरचा खर्च म्हणजे घरच्यांना सोसत नव्हतं.
हम्म, हम्म,
आणि पायाला इंजुरी झाल्यामुळे असं जास्त दिवस मी कुस्ती खेळू शकलो नाही.
हम्म,
एक पाच दहा हजार रुपयाच्या जोडीपर्यंत म्हणजे चांगली कुस्ती लागायला लागली त्याच वेळेस लागलं आणि घरच्यांना म्हणजे थोडं परत नको वाटायला लागलं ती दुखापत ही बघून अशा गोष्टी सगळ्या परिस्थितीमुळे.
हम्म,
मग ते असं झाल्यानंतर असं घरच्यांचं थोडं मनस्थिती बघून कुस्ती मला लवकर सोडावी लागली.
हम्म, हम्म. पण आज तुमचं जे अपुरं स्वप्न राहिलेलं आज तुमच्या या पट्ट्यांच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण करत आहात. भरपूर असे पहलवान आहेत, त्याच्याबद्दल काय?
मी मला माझं भाग्य समजतो, म्हणजे एवढ्या कमी वयात म्हणजे चांगल्या प्रकारचं वस्ताद म्हणून मला आज सगळ्या भागात म्हणजे नाव करायची संधी मिळाली ती मी माझं नशीब समजतो.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आज एवढ्या ग्रामीण भागात म्हणण्यापेक्षा अख्ख्या सोलापूर जिल्ह्यात आमची तालीम म्हणजे नुसत्या नावालाच नाही, पण आज सगळ्या म्हणजे कुस्त्या करून पोरं दाखवतात, तशी चांगली नावारूपाला आलेली तालीम आहे माझी.
हम्म. आता तालमीचं पण बांधकाम चालू आहे, आपण तालमी तर व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता हे प्लॅन काय असणार आहे तुमचं, हे बांधकाम चालू आहे सध्या?
हे बांधकाम सुरुवातीला पाठीमागची एकच इमारत होती, राहण्यासाठी सोय अपुरी होती. जो म्हणजे झोपायला जेवण करायचं म्हणलं तरी पोरं असं नंबरने जेवायचे की बाबा पहिल्यांदा ग्रुप जेवले म्हणजे परत बाकीचे निम्मे जेवायचे. एवढ्या म्हणजे दाटीत सुद्धा पोरांनी बी सहकार्य केलं राहण्याचं. आणि आमचे आमदार संजय मामा शिंदे आमचे नेते, त्यांनी बाबा ह्या तालमीसाठी मला आता परत आणखीन वीस लाख रुपये दिले, त्याच्या माध्यमातून हा हॉल बांधलेला आहे.
हम्म.
आता भरपूर जागा झालेली आहे राहण्याची, राहण्यासाठी स्वतंत्र मॅट हॉल झालेला आहे.
हम्म. आता ह्या तालमीत यायचं असेल जर बाबा व्हिडिओ बघून तर काय असणार आहे प्रोसेस, त्यांची फी किती असणार आहे, सगळ्या सुविधा आहेत का जवळ, शाळा, कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे लहान पोरं जर आली तर तर ह्या शाळा किती लांब आहे?
ताल शाळा एक नजीक आहे, एक अर्धा किलोमीटरवर दहावी ते बारावीपर्यंत म्हणजे पहिली ते बारावीपर्यंतची शाळा आहे आमच्या इथं, कॉलेजपर्यंतची शाळा आहे. आणि पोरांचा खाण्यापिण्याचा खुराकाची सोय पण नजीक आहे, जवळ आहे.
हम्म.
आणि आम्ही फी अशी काही जास्त नाही की एक वर्षाला पाच हजार रुपये फी आल्यानंतर प्रवेश फी म्हणून घेतो.
हम्म.
त्यानंतर ते बाकी त्यांचं खाणं पिणं हे त्यांचे ते स्वतः करतात.
ठीक.
तालमीतील मुलं हे आमची नुसती पैलवानात नसून सुसंस्कृत सुसंस्कृत मुलं आहेत, सामाजिक बांधिलकी जपणारी मुलं आहेत. एक प्रसंग सांगतो मला, आमच्या तालमीतील एक संकेत म्हणून आणि शिवा म्हणून दोन मुलं त्यांची इंजुरी झाली होती. तर त्यावेळेस मलाही न माहिती होता आणि त्यांनाही न माहिती होता की त्यांच्या दवाखान्याचा पूर्ण खर्च भागल एवढे पोरांनी सगळ्या लहानातल्या लहान पोरांपासून ते मोठ्या गुपचूप त्यांना पैसे सगळे गोळा करून दवाखान्यात त्यांची परिस्थिती नसल्या कारणाने पूर्ण त्यांना मदत केली. आता कली मुलाने आपला पैलवान तो आजाराने ग्रस्त आहे, म्हणजे न माहिती होता सगळ्या पोरांनी गुपचूप पैसे गोळा करून त्याच्या घरी जाऊन पैसे देऊन आले.
बरोबर.
अशी सामाजिक बांधिलकी जपणारी ही आमची पोरं आहे ती.
नक्कीच. बरेचसे पहलवान आहेत, त्यांच्याकडनं थोडं जाणून घ्या. पहलवान, नाव सांगा आणि तालमीबद्दल सांगा, वस्तादाबद्दल काय विषय कसे.
मी संकेत सावंत, गाव कोळेगाव. आम्ही सगळे मुलं एका जीवावर राहतो. माझं ऑपरेशन झालं डॉक्टरनी. सगळ्या मुलांनी पैसे गोळा करून, काकांनी माझं ऑपरेशन केलं. घरची परिस्थिती गरीब होती, त्यांनी सगळ्यांनी मदत केली मला.
आता फिट आहे का? काय झालं?
ऑपरेशन लिगामेंट.
बरं बरं. पहलवान, तुम्ही कुठल्या गावात?
मी शिंगेवाडीचे.
बरं बरं.
मी कंदरला आलतो. आमच्या वस्ताद अण्णा नायकोडे, उमेश काका हे प्रॅक्टिस चांगली घेतात.
किती वर्ष झालं तुम्ही तालमीत असताय?
मी ते दोन वर्ष झालं.
बरं बरं.
हां, हा, दोन्ही टाईमलाच.
दोन्ही टाईमला असतात? दोन्ही वस्ताद? हां हां.
कुस्त्याला बी संघच येतात.
हां हां
कुस्त्या व्यवस्थित, म्हणजे कुस्त्या म्हणजे कुठं बाहेरही जात नाहीत.
हां हां
कुस्ते पोरांची कुस्ती थांबतात.
हां.
हां, प्रॅक्टिस प्रॅक्टिस पुरतं जर मग काय असेल ती बाहेर फ्री राहतात पोरांसंग.
बाकी सहकार्य असतंय सगळ्यांना?
हा, सहकार्य असतं.
हां हां. आता इकडं माती आखाडा आहे आणि इकडं मॅट आहे, वस्ताद सांगतील आपल्याला.
हा मॅट हॉल आहे. आणखीन तालमीचं काम चालू आहे ना नवीन, त्यामुळं रस्सा पडलेल्या साईडला आहे, त्या बांधकामाच्या पडलेल्या साईडला आहे.
बरं. आणि रस्सा कप्पी वगैरे कुठं आहे काय? हां,
काम चालू असल्यामुळे जरा थोडा हे पडलेलं आहे ना बाकी सगळं.
बरं बरं. आता किती दिवसात पूर्ण होईल?
झाले आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे काम, फरशी बसवण्याचं काम चालू आहे.
आता काही मुलं इकडे पण राहतात.
जागा राहण्याला कमी पडत होते, त्यामुळं थोडं इथं राहतात.
हां.
आता हे पूर्ण संपूर्ण हा मॅट हॉल करायचा आहे.
अरे वा.
दोन मॅट बसतील एवढा हा हॉल आहे आमचा.
हो.
पड्याला माती आखाडा आहे.
आता पहलवानाचा नाश्ता चालू आहे. पहलवान, रोज शिरा असते का वेगळा असते काय?
नाही, कधी कधी वेगळा पण असतो.
पहलवान, तुम्हाला कुठं बघितलं का तोडते मला? कुठे होत आहे?
गंगाशमध्ये होतो.
हां, राईट राईट. इकडं थंडाई चालू आहे पहलवानाची. मन रमतंय का इकडं?
हा.
गाव कुठलं आहे?
बार्शी.
बारशे.
आता इथं मॅटवाला आणि पलवानाचे फोटो पण लावलेले आहेत संपूर्ण. जिम आता किती दिवसातनं आणि मॅटवर किती दिवसातनं प्रॅक्टिस होते काय?
आठवड्यातनं तीन दिवस मॅट असते, तीन दिवस माती असते.
बर,
आणि बुधवारी आमचा आठवडी बाजार असतोय. त्या दिवशी सकाळी मातीत लढती झाल्यानंतर संध्याकाळी जिम करून पोरं बाजारला जातात.
हां हां, गावचा बाजार. हे तुम्ही चांगलं लिहिलं आहे, म्हणजे एक प्रेरणा देणारे ब्रीद वाक्य आहे ते सुविचारप्रमाणे, जे पलवानाच्या पोस्टरच्या खाली दिसतात ना.
हो, आम्ही सांगत असतो या मॅटवर प्रॅक्टिसला आल्यानंतर कमी सगळं नका वाचू, पण त्यातला एक तरी वाचून तुम्ही त्या दिवशी त्या त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा.
हां, वाचायला. हो, तर असं लिहिलेलं आहे, बघू शकता तुम्ही पहलवानांना. जीवनात आपला सर्वात सुंदर सोबती आपला आत्मविश्वास आहे, कारण कुस्तीसाठी फार महत्त्वाचं आहे. भरपूर इकडे बाथरूम वगैरे व्यवस्था आहे आणि वरच्या मजल्यावर पण काही पहलवान राहत असतात. तर विशेष म्हणजे वस्तादीतलं वातावरण खूप चांगलं आहे. उजनी धरण जवळ आहे काय?
धरण जवळ आहे. हो, धरणामुळं पा म्हणजे वातावरण एकदम थंड राहतंय. असं उन्हाळा असल्यासारखं उन्हाळ्यात पण जाणवत नाही.
मासे वगैरे मिळत असतील चांगले भरपूर, ताजी ताजी.
ताजं, स्वच्छ आणि चांगल्या प्रकारचे.
हां, चालतंय. आता इथं पहलवानांचं चालू आहे प्रॅक्टिस झाल्यानंतर काय नाश्ता वगैरे थंड आहे. आता इथं किती मुलं राहतात या हॉलमध्ये?
इथं एक चाळीस ते पन्नास मुलं राहतात. बाकी खाली दोन हॉल आहेत ना, त्या दोन हॉलमध्ये थोडे राहतात खाली.
चालू आहे पहलवानांचा नाश्ता वगैरे. अशा पद्धतीनं तालीम आहे. इकडं रस्सा कपी आहे, सेंटर पॉइंट आहे तसा.
हो, कुस्त्याचा हे म्हणजे असं इथून भागातून मध्यस्थी आहे सगळी, सगळीकडल्या अख्ख्या म्हणजे महाराष्ट्रात इथून फिरायला मध्यस्थी आहे सगळं.
हां हां, या भागात मैदान आहे. हां हो, असं आता हे चालल्यात या रनिंग करून आलेले आहेत सगळे, एक एक दोन दोन चालल्यात. हा बाई, सगळे पहलवान आहेत. हे सर्व पहलवान प्रॅक्टिस करून आल्या. वस्ताद कुठे आहेत? आहेत मग इकडे वस्ताद आलेले आहे. या आता पहलवान प्रॅक्टिस करून आल्यात सगळी, तालमीचे पहलवान आहेत कंदरच्या. इथं टेक्निक प्रॅक्टिस चालू आहे ग्राउंडवर. कोच सर आहेतच, लहान मोठे पहलवान.
तर कंदरच्या छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुलला भेट दिलेली आहे. भरपूर असे पहलवान आहेत, चांगली तालीम आहे, सेंटर पॉईंटला आहे आणि या भागात भरपूर असे मैदानं असतात. तर तालमीबद्दल आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेलंच आहात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.